नमस्कार, मी विजय चव्हाण. तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. तुमच्या पुढं असा एक आता विषय मांडत आहे की त्या विषयानं दौंड महसूल विभाग याची झाक उडणार आहे. विषय गमतीचा बी आहे आणि गंभीर बी आहे. गमतीचा म्हणजे काय, राज्य सरकारनं पाणंद रस्ते खुले करा अशा स्वरूपाचं एक परिपत्रक काढलं आणि शेतातल्या पाणंद रस्त्यांना खुले करण्यासाठी महसूल प्रशासनाने कंबर खसली. गावागावात जाऊन पाणंद रस्ते खुलं करण्यासाठी जीवाचं रान केलं. दौंड तालुक्यातही ती मोहीम राबवली गेली. अर्थात प्रशासनाचा भाग होता, ते करणं ही काळाची गरज होती. पण दौंडच्या ज्या महसूल प्रशासनानं ही मोहीम राबवली त्या महसूल प्रशासन मुख्यालय दौंडच्या शहरातील पाटबंधारे विभागाच्या जागेमध्ये वसलेलं आहे आणि या विभागाच्या इमारतीपासून 200 मीटर पूर्वेला एक पाणंद रस्ता जीव गुदमरलेला, शेवटची घटिका मोजतोय की काय अशा स्वरूपात आहे. हा पाणंद रस्ता खऱ्या अर्थानं खुला झाल्यास काय होईल की दौंड शहरामध्ये आणि ग्रामीणमध्ये जो नागरिक या कार्यालयाशी संधान साधण्यासाठी येतो त्याला इथल्या रस्त्याच्या अडचणीचा जो मुख्य भाग आहे तो सुटला जाईल आणि सुटल्यामुळे येथील गर्दी कमी होईल. आत्ता सध्या निवडणुकीच्या जोमाचं वारं सुरू झालेलं आहे आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे उमेदवारांच्या अर्जाची सर्व कार्यप्रणाली ज्या मुख्यालयात होणार आहे तिथं मोठ्या प्रमाणात गर्दी होते आणि ही गर्दी केवळ दोन छोटे रस्ते असतात त्यातून जाते आणि येते, त्यामुळं तिथे मोठ्या प्रमाणात नागरिकांचा खोळंबा होतो. निवडणुकी काळामध्ये निवडणुकीचा येणारा पब्लिक तसेच या कार्यालयामध्ये येणारा रेशनिंग कार्डासाठी वयोवृद्ध असेल, गरीब जनता असेल, तसेच छोट्या मोठ्या कामांसाठी, शेतीच्या कामांसाठी या महसूल खात्याशी निगडीत असणारा येणारा शेतकरी वर्ग असेल, यांची या काळात मोठी कुचंबना होती आणि याकडे खऱ्या अर्थानं लक्ष वेधलेलं आहे आबासाहेब वाघमारे यांनी. बहुजन हक्क परिषदेचे ते संस्थापक आहेत. त्यांचं सामाजिक काम या दौंड शहरामध्ये लक्षवेधी आहे आणि त्यांनी सांगितलं आवाज लोकशाहीला की गावागावात जाऊन पाणंद रस्ते मोकळे करणाऱ्या या अधिकाऱ्यांनी आपल्या शेजारचाच पाणंद रस्ता अडचणीत आणलाय का? आणि खऱ्या अर्थानं त्यांना जर पाणंद रस्ते खुले करण्याची अपेक्षा असेल तर त्यांनी त्यांच्या शेजारी असणाऱ्या पाणंद रस्त्याकडे का लक्ष दिलं नाही, हा एक प्रश्न त्यांना गंभीररित्या उपस्थित केलाय. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आबासाहेब, पाणंद रस्त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही आता आमच्याशी चर्चा करताय. हा पाणंद रस्ता दौंडमध्ये तहसील कचेरीच्या तसेच ज्याला प्रशासकीय इमारत म्हटलं आहे तिच्या नक्की कुठे आहे?
नमस्कार, मी सुरेश उर्फ आबासाहेब अण्णासाहेब वाघमारे, प्रदेशाध्यक्ष, बहुजन लोक अभियान, महाराष्ट्र राज्य. या माध्यमातून मी गेली अनेक वर्ष शहरामध्ये सामाजिक काम करत असताना या शहरात पूर्वापार नवीन तहसील कचेरीच्या काही अंतरावर पाणंद रस्ता आहे. त्या पाणंद रस्त्यावर काही गर्भश्रीमंत लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. ते अतिक्रमण केल्यामुळं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या नागरिकांची फार मोठी गैरसोय झालेली आहे. आणि एकूणच पाणंद रस्ता बंद झाल्यामुळं कुरकुंभ दौंडचा जो आत्ता सध्याचा रस्ता आहे त्या रस्त्यावर ताण येऊन अनेक वेळा अपघात घडलेले आहेत. हे अपघात जर टाळायचे असतील तर हा पाणंद रस्ता खुला करणं फार आवश्यक आहे.
आबासाहेबांनी आत्ता सांगितलं, दौंड तहसील कचेरीच्या शेजारी एक पाणंद रस्ता आहे. मित्रांनो, त्याचा एक डॉक्युमेंट्स आपल्याकडे सापडलाय. हे काय म्हणताय, 24 जून 2016 या तारखेला दौंड तहसीलदार कार्यालय यांना येथील काही नागरिकांनी पाणंद रस्ता खुला होण्यासाठी पत्र दिलेलं आहे. यामध्ये हरेश लक्ष्मणदास काकरा, श्री तुलसीदास पोकार, शरद तानाजी ढगे, विपुल चव्हाण, माणिक सेठ भंडारी, अशोक परदेशी या मान्यवरांच्या सह्या आहेत आणि असं म्हणतात की जमीन कावी 941/2016 पानंद रस्त्यावरील अनधिकृत बांधकामे पाडून रस्ता करण्याबाबत. इथे पानंद रस्ता आहे याचं हे जिवंत उदाहरण आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. आबासाहेब, काय पुढची माहिती आपणाकडे आहे?
महत्त्वाचं म्हणजे ज्याप्रमाणे दौंड कुरकुंभ रस्ता मोकळा होणार आहे, त्याचप्रमाणे नवीन प्रशासकीय इमारत या ठिकाणी तालुक्यातील जवळजवळ 14 ते 15 शासकीय कार्यालये या पाटबंधारे खात्याच्या जागेमध्ये आत्ता अस्तित्वात आहे. त्या कार्यालयाकडे ग्रामीण भागातून येणारा, शहरातून येणारा फार मोठा वर्ग आहे. सुरळीत जर जायचं झालं तर तिथं दोन अतिक्रमणधारकांनी, गर्भश्रीमंतांनी रितसर कायदेशीर मार्गामध्ये अतिक्रमण केल्यामुळे त्या ठिकाणी सतत ट्रॅफिक जाम होते. एका बाजूला पिरॅमिड हॉस्पिटल आहे तर दुसऱ्या बाजूला राजेंद्र पोकर्णा यांचं फटाक्याचं दुकान आहे आणि इतर मेडिकल दुकान, त्यांचं सायकलचं दुकान, या दुकानाच्या मुळे या नवीन प्रशासकीय इमारतीकडे जाताना अतिशय रस्ता अरुंद झाल्यामुळे नागरिकांची अडचण झालेली आहे. त्याच ठिकाणी पिरॅमिड हॉस्पिटल असल्यामुळे पेशंटच्या नातेवाईकांची गर्दी आणि गिरायकाचं वाहनं तिथं लावल्यामुळं रेग्युलर रस्ता तिथं शिल्लक नाही. जो कायदेशीर रस्ता आहे तो देखील दोन्ही बाजूनं दोन्ही व्यापाऱ्यांनी त्या अडवलेला आहे. त्याच्यामुळं हा जर श्वास मोकळा करायचा असेल तर सदरचा पानंद रस्ता आणि कुरकुंभ रोडपासून नवीन प्रशासकीय इमारतीकडे जाणारा रस्ता हा खुला करणे, अतिक्रमणमुक्त करणे हे अत्यंत आवश्यक आहे.
आबासाहेबांनी पानंद रस्त्यासंदर्भामध्ये जी माहिती दिलेली आहे त्याची काही पत्रकं आपल्याकडे उपलब्ध झालेत. मंडलाधिकारी कार्यालय दौंड यांनी हे पत्रक काढलेला आहे. या पत्रकाचा जावक क्रमांक 826/2016 आपण पाहू शकता. याच्यामध्ये काय म्हटलंय की प्रति माननीय तहसीलदार सौ दौंड यांना सन्वीय सादर. विषय आहे मौजे दौंड येथील पंचायत समिती वसाहत ते पाटबंधारे वसाहतीच्या गेटजवळील पानंद रस्त्यावरील अनधिकृत बांधकाम पाडून पानंद रस्ता खुले करण्याबाबत. म्हणजे आबासाहेब वाघमारे ही माहिती देतात, ही माहिती उगच अनाठाई स्वरूपाची नाही, त्याचं हे पत्र आपण पाहताय. या पत्रात असं म्हटलंय की दौंड येथील पंचायत समिती वसाहत ते पाटबंधारे वसाहती गेटजवळ पानंद रस्त्यावरील अनधिकृत बांधकाम पाडून पानंद रस्ता खुले करण्याबाबत जमिनीच्या सद्यस्थितीचा पंचनामा श्री दिवेकर ओव्हरसियर दौंड नगर परिषद दौंड यांच्या संयुक्ती केला असून सोबत जडलेला अहवाल व अवलोकन होऊन पुढील कारवाईसाठी सन्मय्य सादर करणारे आहेत तत्कालीन मंडल अधिकारी BH Ede. तुम्ही पहा एकदा, हे पत्र आहे. या पत्रामध्ये संबंधित पानंद रस्त्याचा पंचनाम्याचा एक कच्चा रिपोर्ट तत्कालीन मंडळ अधिकारी एडे साहेब यांनी केलेला आहे. हा तहसीलदारांकडे सादर करताना त्याच्यावरती हा त्यांचा रिसीव असणारा ठप्पा म्हणजे सिक्का आहे, मागच्या बाजूला त्यातील मजकूर आहे. मित्रांनो, आबासाहेब वाघमारे यांनी केलेला आरोप हा चुकीचा नाही, हे या पत्रावरून सिद्ध होत आहे. दुसरं एक पत्र आहे 19/10/2016ला, तुम्ही पाहू शकता. या पत्रामध्ये दौंड नगर परिषद माहिती अधिकारी कार्यालय अंतर्गत दिलेलं पत्र आहे आणि यामध्ये सुद्धा म्हटलंय दौंड येथील राजेंद्र शिवलाल पोखरणा यांच्या जागेत पानंद रस्ता व वरील जागेतील वस्तुस्थितीचा पंचनामा झालेबाबत. आबासाहेबांनी एक आरोप केला होता की राजेंद्र पोखरणा यांचं अतिक्रमण आहे. आता हे अतिक्रमण आहे हे कशावरून सिद्ध वाटतंय, तर हे पत्र त्याच्याशी साजेस आहे. यानंतर राजेंद्र पोखरणा जे आहे त्यांचं मत आपल्यापर्यंत नाही आलेलं, मात्र तत्कालीन पंचनामा त्याचं हे पत्र त्याच्यावर झालेला पंचनामा हे आपण वाचल्यास आपल्याला असं वाटेल की आबासाहेब वाघमारे जे म्हणतात ते आत्ताच्या परिस्थितीत कागदपत्र पाहिलं तर हे सत्यच आहे. अजून यांच्याकडे काय माहिती आहे आपण त्यांच्याशी बातचीत करूया. आबासाहेब, काय तुमचं वाटतं या अतिक्रमणाच्या पानंद रस्त्या संदर्भामध्ये?
मी गेले 2013 पासून हा पाणंद रस्ता नागरिकांसाठी खुला करावा म्हणून मी प्रयत्न करतोय. त्या ठिकाणी जवळपास माझं घर नाही, माझं टपरी नाही, माझं दुकान नाही, माझं हॉटेल नाही. अशा परिस्थितीमध्ये नागरिकांची जी गैरसोय आहे किंवा एका रस्त्यावर दाटी झाल्यामुळं, गर्दी झाल्यामुळं, वाहनं वाढल्यामुळं अपघात होत आहेत, नागरिकांच्या जीवाला धोका होतोय. हा धोका कमी व्हावा म्हणून पाणंद रस्ता होणं अत्यंत गरजेचं आहे. सतत मी कलेक्टर साहेब असतील, महसूल मंत्री असतील, तहसीलदार साहेब असतील, प्रांत साहेब असतील, या सर्व पोलीस स्टेशन असेल, नगरपालिका असेल किंवा सिटी सर्वे असेल, या सर्व कार्यालयाशी पत्रव्यवहार करून हा पाणंद रस्ता जनतेसाठी खुला करावा याचे प्रयत्न करत असताना नुकताच महसूल मंत्र्यांनी जे जाहीर केलेलं आहे, गेल्या 4 महिन्यापासून शिवरस्ते, पाणंद रस्ते, गाव रस्ते हे खुले करावेत आणि त्याचे अहवाल महसूल महाराष्ट्र शासनाला पाठवावेत हा आदेश आहे. मी तहसीलदार साहेबांशी बोललोय, त्यांनी देखील हा पाणंद रस्ता खुला करण्यासाठी आम्ही लवकरच प्रयत्न करणार अशा पद्धतीचं आश्वासन दिलेलं आहे. 2013 पासून तिथं जागेवर गाड्या गेल्या, जेसीबी गेला, परंतु अद्याप म्हणजे साधारण 12 वर्ष झाले अद्याप तो रस्ता खुला झालेला नाही. यामागं दडलंय काय, नेमकं माशी कुठं शिंकते हे शोधणं गरजेचं आहे. हे जर लवकर पाणंद रस्ता खुला झाला नाही तर पुन्हा एकदा आम्हाला रस्त्यावर उतरून एक वेगळ्या प्रकारचं उग्र तीव्र स्वरूपाचं जनहितासाठी जन आंदोलन उभा करावं लागेल आणि याला शासनच जबाबदार राहील, एवढंच या ठिकाणी नमूद करतो.
जीव गुदमरलेला पाणंद रस्ता आणि पाणंद रस्ते खुले म्हणणारं प्रशासन, यामध्ये आता दडले तरी काय, असा थेट सवाल आबासाहेब वाघमारे यांचा आहे. आणि हा पाणंद रस्ता कुठे गुदमारलेला आहे, तर जे तालुकाभर प्रशासन सरकारचा आदेशाचं पाणंद रस्ते खुले करण्यासाठी कंबर खसून कामाला लागलेलं आहे, त्यांच्या अगदी शेजारी अगदी म्हटलं तरी 100-150 मीटर अंतरावरती पाणंद रस्ता जीव घुटमाळून गपगार झालेला आहे. गेले 12 वर्ष, एक तप म्हणावं त्याला, एक गेले 12 वर्ष आबासाहेब वाघमारे हा रस्ता खुला करा, जनतेच्या हितासाठी करा म्हणून आंदोलनाचा भाग म्हणून वेळोवेळी पत्रव्यवहार असेल, उपोषण असेल, अशा घडामोडी करीत आलेल्या आहेत. मात्र हा पाणंद रस्ता कुणाच्या तरी दबावाखाली, कुणाच्या तरी ओझ्याने हा पूर्ण दबलेला आहे आणि तो अखेरची घटका घेतोय. हा जर आता पाणंद रस्ता शासनाच्या GR मधून शासनाच्या नवीन नियमाच्या अनुषंगाने खुला झाला नाही तर तो कोणीतरी गिळंकृत करणार बांधकामाने अथवा कुठल्या तरी पार्किंगमध्ये कुठल्या तरी बहाण्याने हा पाणंद रस्ता काही कालानंतर नव्हताच असं सुद्धा चित्र उभं राहू शकतं, याची भीती निर्माण झालेली आहे. म्हणून महसूल विभागानं पाणंद रस्ते खुले करायचा जो अट्टहास चालू केलेला आहे, ज्यासाठी कंबर खचलेली आहे, तर आम्ही आवाहन करतो लोकशाहीच्या माध्यमातून आबासाहेब वाघमारे यांच्या विनंतीवरून की आपल्या शेजारच्याच पाणंद रस्त्याला पहिल्यांदा मोकळं करा. हीच खऱ्या अर्थानं पाणंद रस्ते मोकळे करण्याची मोहीम तुम्ही राबवताय असं चित्र स्पष्ट करील. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.